नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा नऊ जुलै दोन हजार चोवीसचा दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंतचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेला वातावरणात जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून मागील चोवीस तासात महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस तर काही भागात मध्यम तर काही भागामध्ये हलका पाऊस तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस देखील झाला आहे. तर अरबी समुद्रात बाष्पयुक्त वारे मोठ्या प्रमाणात सक्रिय झाले असून ह्याच वाऱ्याच्या प्रभावामुळे मान्सून पावसाचा जोर वाढला आहे. तर आज तारीख नऊ जुलै दोन हजार चोवीस, तर आज दुपारपासून ते मध्यरात्रीपर्यंत महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टी तसेच मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज दुपारपासून पावसाचा अंदाज दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यात मध्यम पावसाचा अंदाज दुपारपासून पाहायला मिळणार आहे. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश इकडे ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. भारताच्या पूर्व भागात विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल इकडे मध्यम स्वरूपात राहील. रामगुंडमच्या आसपासच्या भागात बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस राहील आणि भुवनेश्वर, कोलकाता, राऊरकेला, कोरबा, रायपूर इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. तसेच महाराष्ट्राकडे पावसाचा अंदाज दक्षिण कोकण, दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज दुपारपासून पाहायला मिळणार आहे. तर जबरदस्त पावसाचा अंदाज दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे दुपारपासून पाहायला मिळणार आहे. सावंतवाडी, अंबोली, रामगड, बेडशी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर पारसेम, अल्डोना, बेडशी, अंजुनियम, बिचोलियम, मपासा, पणजी, वास्को the Gama, Tixa, Algote, Madgaon, Cuncolim, Rivona, Jagvi मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागात वेंगुर्ला, म्हापण, कुडल, सावंतवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, बैगणी, पुईप कासल, मालवणलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे विजयदुर्ग, राजापूर तसेच लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजा जोरदार पावसाचा अंदाज रत्नागिरी जिल्ह्याच्या पश्चिम भागात राहील.
पूर्णागड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे माकंजन, सरवडा, लोटे, अरळ, अरवाडे तसेच लोटे, चिपळूण, खेड, चाकदेव, वसटपोट, महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून सातारा जिल्ह्याच्या आसपासच्या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस पाहायला मिळणार आहे. तसे काही भागात जोरदार देखील असणार आहे आणि कराड, इस्लामपूर, नरसिंहपूर, विटा तसेच तासगाव इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर दुपारपासून कमी राहील. तसेच सल्लगा, चिकोडी, निपाणी, गारगोटी, कापसी, राधानगरी आणि लगेच परिसर कुरणवाडी, संकेश्वरा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसरी, अर्धाला या भागात दुपारपासून मध्यम पावसाचा अंदाज राहील. रायबगीड, कलशगोपी, कोडाची, मंगसुळी, अथणी, अडाली, तेलसंग, सांगली जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतर भागात मध्यम हलका पाऊस राहील. तर सोलापूर जिल्ह्याकडे दुपारपासून बहुतांश ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाचा अंदाज राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज हा अहिल्यानगरच्या काही भागामध्ये बघायला मिळणार आहे. कोंडे सेल्सिअस या भागात मध्यम स्वरूपात राहील. राशीन, कर्जत, करमाळा, कर्जत कुलधरण, बिटकेवाडी, जामखेड, कार्डा, आष्टी आसपासचा बहुतांश परिसर मुसळधार पावसाचा अंदाज दुपारपासून या भागात राहील. अहिल्यानगरच्या तसेच अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी आणि श्रीरामपूर तालुका पण इकडे मध्यम स्वरूपात असून आसपासच्या बहुतांश ठिकाणी हलका पाऊस पाहायला मिळणार आहे. उत्तर भागामध्ये मात्र जोर जास्त असणार आहे. जसे शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव, वैजापूर आणि लगतचा परिसर कुसुमाडी, ममदापूर, तालवड, कोपरगाव, येवला, मंजूर या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज दुपारपासून पाहायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड, मुंबई, ठाणे, पुणे या भागातही बहुतांश ठिकाणी दुपारपासून मध्यम हलका पाऊस राहील. पालघर, नाशिकला पश्चिमेकडे हलका मध्यम पाऊस राहील. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज नाशिक, निफाड, लासलगाव, पाटोदा या भागात असून मनमाड, नांदगाव, ममदापूर, तालवड, नांदगाव या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे उत्तर महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार हलका पाऊस दुपारपासून पाहायला मिळणार आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, लातूर, नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम मध्यम हलक्या पावसाचा अंदाज दुपारपासून राहील. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. यवतमाळ जिल्ह्यात मात्र बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर जिल्ह्याचा काही परिसर इकडे मध्यम पावसाचा अंदाज दुपारपासून बघायला मिळणार आहे. तर सायंकाळनंतर मात्र पावसाचा जोर जबरदस्त महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये असणार आहे. तर कोकण विभागामध्ये पावसाचा अंदाज सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज हा बहुतांश ठिकाणी राहील. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूरचा परिसर या भागात बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असून पश्चिम भागामध्ये जोर जास्त बघायला मिळणार आहे.
मात्र सोलापूर जिल्ह्याकडे सायंकाळनंतर जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तर सायंकाळनंतर पावसाचा अंदाज हा सोलापूर जिल्ह्याकडे गिरडी, पंढरपूर, सोलापूर, कुरुळ, बिलाटी, वळसंग, अक्कलकोट, मंगरुळी, मंद्रुप या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, गोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. उत्तर भागात वडोला, तांदोळी, तुळजापूर, बेरबंग, पानेगाव, बार्शी तसेच कुरुरवाडी, वांगी, केरण, खोंडे, सेल्सेस, परांडा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हा सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. तसेच अहिल्यानगरच्या भागातही सायंकाळनंतर जबरदस्त पावसाचा अंदाज हा कर्जत, कुलधरण, श्रीगोंदा तसेच जामखेड, काडा, आष्टी आणि लगतचा परिसर बघितला असता धाराशिवचा काही परिसर आहे, पातूर, खर्डा आणि पाटोदा, यलम चौसाळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. काडा अंबळनेरला जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, अहिल्यानगर, भालवानी, टाकळी डोकेश्वर, वांबोरी आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज हा सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. तसेच राहुरी, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर तालुका बनलाय जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर रायगड जिल्ह्याकडे आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा जोर सायंकाळनंतर मध्यम हलका बहुतांश ठिकाण राहील. मुंबई, ठाणे, कल्याण इकडे हलका मध्यम पाऊस राहील. तर जोरदार पावसाचा अंदाज कल्याण, बदलापूर, मुरबाड, शिवाले, वै, साखरे, खडवाली या भागामध्ये सायंकाळनंतर राहील. पालघर जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे सायंकाळनंतर पावसाचा अंदाज लगतचा परिसर कळवण, देवळा, सौदाणे, मालेगाव, सटाणा, आवटी, ताराबाद इकडे मुसळधार पावसाचा अंदाज हा नाशिकच्या भागात सायंकाळनंतर बघायला मिळणार आहे. तसेच चिंचली, चोरवड, पिंपळनेर, नवापूर, अंमली, कोकसाने इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागामध्ये दिवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, नंदुरबार, शहादा, खरपाली इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्यामध्ये कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकुड आणि कुसुंबे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे मात्र जोर कमी बघायला मिळणार आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये कन्नड हातून चाळीसगाव, अंबाला आसपासचा बहुतांश परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसे बीड, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना इकडे मध्यम पावसाचा अंदाज सायंकाळनंतर राहील. बीडचा काही परिसर, धाराशिव इकडे मात्र जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर बीड जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज सायंकाळनंतर बीड, गेवराई, वडवणी, तळेगाव, सिरसद, सोनपेठ, करकंब, बालगाव, जांभळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारूर जिल्ह्यात जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. धाराशिवकडे पावसाचा अंदाज आहे. येडशी, धाराशिव, कामेगाव, बेंबली, पैबंग, पानेगाव, बार्शी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज सायंकाळनंतर राहील. लातूर जिल्ह्यात ठिकठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर, बाटंजी, किल्लाने, निलंगणा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज दक्षिण आणि पश्चिम भागात राहील. इतर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तसे नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर, गडचिरोली सायंकाळनंतर मध्यम स्वरूपात पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर रात्रीच्या दरम्यान महाराष्ट्राच्या कोणकोणत्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील? तर रात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज रत्नागिरी, सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सांगली, सोलापूर, सातारा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, रायगड, पालघर आणि नाशिकचा पश्चिमी परिसर मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तर जोरदार पावसाचा अंदाज लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी या जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, जालना, श्री छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा काही परिसर तसेच पुणे जिल्ह्याचा काही परिसर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज हा रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्याच्या दक्षिण भागात राहील. जळगाव, नंदुरबारला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसे वाशिम, हिंगोली, बुलढाणा, अकोला इकडे जोरदार पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान असणार आहे. तसे चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, अकोला, यवतमाळ, वर्धा इकडे मध्यम हलक्या पावसाचा अंदाज रात्रीच्या दरम्यान राहील. तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जबरदस्त राहील? तर मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाजा सर्वसाधारण बारा ते एकच्या दरम्यान पावसाचा अंदाजा जळगाव, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज असून महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये मध्यम हलका पाऊस मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाजा महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीच्या बहुतांश भागात मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज हा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.